हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर म्हणजे नाही का एका ह्यांनी असं सांगितलेलं आहे, कमेंट्स आहे एक बघा तुम्ही, त्या कमेंट्समध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की ती प्रॉब्लेममध्ये आहे, असं आहे तसं आहे. पण तुम्ही मला काय सांगताय? आणि माझ्याशी कॉलवरती बोलायचं, तुम्हाला जे काही बोलायचं आहे तो जे काही कमे कमेंट्समध्ये बोला ना, तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहे ते. माझ्याशी कॉन्टॅक्ट करायला मी कसं माझा तुम्हाला नंबर देऊ शकते? मी ओळखते का तुम्हाला? आणि मला माहिती आहे का तुम्ही खरेच लेडीज आहे, पुरुष आहे का आणखीन कुणी आहे? हां, बरोबर की नाही? आणि मी कोणावरती विश्वास ठेवत नाही. हे सगळे नाटकं पण असतात, समोरच्याकडनं नंबर घेण्यासाठी नाटकं असतात, समोरच्याला फसवण्यासाठी नाटकं असतात. आणि हे जर खोटं निघालं, विचार करून परत तुम्ही कमेंट्स करा. जर तुमची कमेंट्स मी हे सगळे स्क्रीनशॉट मी घेतलेले आहेत आणि मी जर नाही का खरंच तुम्हाला मदतीची गरज आहे आणि मी जर काही केलं कायदेशीर पद्धतीने, उद्या जर खोटं निघालं ना तर तुमच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करेन, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, तुमचा ॲड्रेस काढायला काहीच वेळ लागणार नाहीये, तिथपर्यंत पोहोचून तुमच्यासोबत काय होईल ते सांगता येणार नाही. कारण ही असली फालतूगिरी माझ्यासोबत करायची नाही. इमोशनल कर करण्याचा प्रयत्न करायचा नाही, मदत मागण्याचा प्रयत्न करून फसवणूक करायचा प्रयत्न करायचा नाही. हे लक्षात ठेवा की तुम्ही कुणालाही करताय. तुम्हाला खरंच मदतीची गरज असेल, तुम्ही एवढी इंग्लिशमध्ये कमेंट्स करता, तुम्ही शिकलेलं दिसतं, तर तुम्हाला एवढी जर मदतीची गरज असते तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही सांगा. कायदेशीर पद्धतीने गेलं असतं की नाही? तुमची जवळची चौकी असेल तिथं जा, किंवा जवळ पोलीस स्टेशन असेल तिथं जा तुम्ही, त्यांना तुमचा काही अडचण प्रॉब्लेम असेल ते सांगा, त्यांच्याकडून मदत घ्या. आणि तिथं काही नाही झालं तर मग तुम्ही परत बऱ्याच संस्था आहेत ना मदतीसाठी, किंवा एकशे बाराला कॉल करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे त्यांना मदत मागा, नाही भेटली तर परत बोला, बरोबर की नाही? अरे थोडा तरी विचार करा, तुम्ही कुणाला मूर्खात काढण्याचा प्रयत्न करत आहात किंवा काय करत आहात, दुसऱ्यांसारखं समजू नका हो. आ मी इथं कुणावरती विश्वास ठेवत नाही. आणि राहिला प्रश्न मदत करायचा, तर मी मदत त्यालाच करते ज्यांना मी ओळखते, बरोबर की नाही? जर मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही येऊन आठवड्यातनं एकदा येऊन कमेंट्स करता, मला बोलता कसं येईल, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसा भेटल, कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला खरंच अडचण आहे, तुम्हाला खरंच प्रॉब्लेम आहे, तुम्ही कमेंट्स करून सांगा ना तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमचा ॲड्रेस द्या खरा.
तुमचा खरा कॉन्टॅक्ट नंबर द्या आणि बघू मग मी पुढे कसे तुम्हाला मदत करायची, कशी मदत मिळवून द्यायची, ती माझी पुढे राहिलं ना, बरोबर की नाही? तर ज्याला खरीच मदतीची गरज असते तो व्यक्ती कशा पद्धतीने जातो, कशा पद्धतीने मदत मागतो आणि कुठं मदत मागतो हे पण लक्षात घ्या. थोडंसं थोडं समजून घ्या तुम्ही की मदत कुठं मागायची असते. ही काय मी माझी पोलीस चौकी आहे का, का मी इथं न्यायालय खोलले का? नाही ना. मदत कुठं मागायची असते जिथे कायदेशीर पद्धतीनं मदतीची हे केलेली असते, सुविधा केलेली असते, आपण तिथं मदत मागायची असते, बरोबर की नाही? तर तुम्ही हे जे कमेंट्स करून मूर्खात काढण्याचा प्रयत्न करत आहात ते करू नका. तुमच्यासारख्या अशा लोकांमुळे ना, ज्यांना खरंच मदतीची गरज असते ना, तशा लोकांवरती पण विश्वास ठेवला जात नाही, फक्त आणि फक्त तुमच्या अशा लोकांमुळे. समजलं का? तर थोडंसं तरी विचार करत जा तुम्ही की समोरची व्यक्ती वेडी आहे का, समोरच्या व्यक्तीला कळत नाही का? मी इमोशनल जरी असले ना आणि मी मदतीचा जरी माझा हेतू असला ना तरी सुद्धा मला विचार करून मी सगळ्या गोष्टी करत असते. असंच भावनेमध्ये कधी विचार नाही करत, कारण असे तुमच्यासारखे खूप हजारोने लोक मला मागे भेटलेले. आणि हे नंबर घेण्यासाठी जे जे प्रकार चाललेले असतात ना ते मला तुम्ही सा शिकवू नका. मला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की लोक इथं कसे फसवतात, त्यांना नंबर पाहिजे असतो, त्यांना बोलायचं असतं, मग नंतर सुरू होतं त्यांचं खूप काही. तर तुम्हाला मदतीची गरज असेल, मी परत परत सांगतेय, मी मागे पण एक व्हिडिओ बनवलेला आहे, आता हा लास्ट व्हिडिओ आहे. याच्यानंतर जर तुमची मला कमेंट्स आली तर ती कमेंट्सवरती सुद्धा मी तक्रार केली जाईल की ही वारंवार मला इमोशनल ब्लॅकमेल करत आहे आणि माझ्याकडे मदतीचं हे करत आहे, कॉन्टॅक्ट नंबर दे म्हणत आहे, म्हणून मी तुमच्यावरती तक्रार करल. मी परत सांगते, जर हे तुम्ही मुद्दा म्हणून करत असाल तर हे बंद करा, नाहीतर तुमच्यावरती तक्रार केली जाईल, हे मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये आणि मी खरोखर केलं जाईल तुम्हाला ती पण सांगते. आणि तुम्हाला वाटत असेल की फेक अकाउंट हे ते त्याच्यामुळं काही पत्ता लागणार नाही, तर ते स्वप्न चांगले आहेत तुमचे. तुमच्यासारख्या लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, तुमच्या डिटेल्स कशा काढायच्या हे सगळं माहिती असतं आम्हाला, फक्त वेळ जातो आणि गेला तर गेला, मी त्या गोष्टीचा विचार पण नाही करत. परंतु परत परत तुम्ही इथे येऊन इमोशनल कमेंट्स सारखं सारखं करून हे करून इथं काहीच होणार नाहीये. तुम्हाला मदतीची खरंच गरज असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या चौकीमध्ये जा, पोलीस स्टेशनला जा, तिथून मदत घ्या किंवा मग बरेच असे नंबर आहेत की त्याच्यावरती कॉल करून तुम्ही एकशे बाराला सुद्धा कॉल करून मदतीची हे करू शकता. तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मग तुम्हाला खरंच किती प्रॉब्लेम आहे आणि अडचण आहे ना ती समजून येईल. मग करा तुम्ही हिंमत असेल तर तिथं कॉल, आणि मग समजेल तुम्हाला, मदत पण भेटेल. खरंच जर तुम्हाला गरज असेल ना तर नक्कीच मदत भेटेल. परंतु तुमचं असले फालतू वागणं बंद करा, कारण ह्याच्यामुळं ना ज्या लोकांना खरंच गरज असते ना त्या लोकांवरती विश्वास नाही ठेवत माणूस, का तर तुमच्या अशा फालतू लोकांमुळं. तर चला मी परत एकदा सांगते, तुम्हाला खरंच गरज असेल तर तुम्ही चौकीमध्ये जाऊन मदतीचा हे करा, नाहीतर एकशे बाराला कॉल करून तिथं पण मदत तुम्ही मागू शकता. तुम्हाला काही हे आहे, तुम्ही इथं मला मदत मागून काही उपयोग होणार नाही, कारण मी तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण मी अन अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवत नाही. आणि तुमच्यासारखे तर भरपूर असे असतात लोक की त्यांचे वेगळे वेगळे डोक्यांमध्ये प्लॅन चाललेले असतात, परंतु ती तुम्ही जिथं करायचे तिथं करायचे, इथं नाही करायचं. मला तुमच्या त्या बोलण्यावरून, कमेंट्सवरून सुद्धा मला माणसं ओळखायला येतात, कुठल्या वृत्तीचे कुठल्या बुद्धीचे आहे. समजलं का? ज्या लोकांना मी ओळखते त्या लोकांना ओळखते तर मी त्यांच्यासाठी करू शकते काही. ज्या लोकांना मी ओळखत नाही, स्वतःचा डीपी नीट ठेवत नाही, त्या लोकांना मी मदतीची हे करेल. <coughs> बरं, मदत असली खरंच लागली तर तुम्ही सांगा बरं, तुम्ही एवढं हुशार अस असाल तर तुम्ही इथं मदत मागितली असती का सोशल मीडियावरती? आणि ती पण माझ्याकडे, मी काही हे आहे, बरेच चॅनल आहेत ना, तुम्ही जा तिथं मदतीसाठी खोललेली, तुम्ही तिथं त्यांना कॉन्टॅक्ट करा, तिथं तुमचा प्रॉब्लेम सांगा, बरोबर की नाही? एकच मिनिट, कशाला हे होते. तर चला, मी काल व्हिडिओ टाकलेला, त्याला सगळ्यांनी खूप छान कमेंट्स केल्या की स्वतःचा विचार कर, स्वतःच्या तब्येतीचा विचार कर आणि मग जॉबचं म्हणजे पार्ट टाईम जॉबचा विचार कर. हो, तुमचं बरोबर आहे, परंतु मी म्हणजे जर चांगली पेमेंट जशी प्राचीताई म्हटली, प्राचीताईच म्हटली का, सॉरी, हां, म्हणजे नाही का, बघू जर पेमेंट छान भेटली आणि मला काम व्यवस्थित वाटलं तर मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. आणि तसंही मला मुलगा नकोच म्हणत आहे, पण तरी पण बघते मी कसं जमते काय जमते आणि मग मी हे करेन. परंतु तुमच्या छान कमेंट्स होत्या. आणि प्राचीताई, तू म्हटली ना की मुलगा जॉब बघत आहे त्यामुळे तर खरंच तो जॉब बघत नाही आहे ग, मी तर मी बघितलंय स्वतःहून, परंतु तो करायला तयार झालाय, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि राहिलं शॉपचं, तर सचिन मला बोलतो की दोन्ही करू नका, शॉप टाका. तर तू जे सांगतोय ना ते ते मी एक दोन वर्षापासून प्लॅन करत होते. परंतु तुला सांगू का की मला म सपोर्ट केला नाही माझ्या घरातलंच, म्हणजे ना म मुलीने सपोर्ट केला ना मुलाने सपोर्ट केला. मी त्यांना असं म्हणायचे की दिवसभर तुम्ही दोघं सांभाळा आणि संध्याकाळी मी माझ्या जॉबवरून आल्याच्या नंतर मी हँडल करते, असं म्हणायचे मी ना. सॅटर्डे संडे तर मला सुट्टी राहते, तर सॅटर्डे संडे तुमचे जी काही कामं असतील, तुम्हाला फिरायचं आहे, हे करायचं आहे, तर तुम्ही ते तो दोन दिवस तुम्ही स्वतःसाठी घ्या, मी असं पण त्यांना म्हणले होते. परंतु त्यावेळेला मुलीनं पण मला डायरेक्टली नकार दिला की मम्मी मी नाही करू शकणार, उगाच परत तुझे पैसे लॉसमध्ये जातील, या होईल त्या होईल. आणि मुलगा तर अजिबातच तुला सांगते बिझनेस करायचा म्हटलं की तो तर कुठलाच सपोर्ट करत नाही. मी आत्ताच म्हणजे नाही का तू जो बोलतोय ना ते मी दोन वर्षापासून ट्राय करत आहे. त्याला स्वतःला सुद्धा मी म्हणजे नाही का शिकतोय ठीक आहे, पण जॉब लागेपर्यंत एखादा जर मी बिझनेस त्याला टाकून दिला आणि तो सेटल होई झाला तर जॉब करायची गरज नाही, असं मी त्याला म्हणायचे. म्हणून खूपदा मी बऱ्याच असं नाही का शॉपचं प्लॅन केला होता की नाही का शॉप बघायची आणि कुठले तरी एखादं छानसं शॉप टाकून द्यायचं, परंतु मला ह्या दोघांनी पण सपोर्ट केला नाही. त्यावेळेला केला नाही तर आता काय करणार आहे. आता तो तो म्हणजे जॉबला जॉईन झाला आहे आजपासून. आणि राहिला प्रश्न माझा, तर मी दिवसभर नसणार आहे तर मी शॉप टाकून कसं हे करणार, म्हणजे आपण दिवसभर नाही आणि संध्याकाळी एवढी शॉप चालणार का, ह्याचा पण विचार करावा लागेल. आणि मी जर ते केलं तर तुला माहिती आहे शॉप म्हटल्यानंतर सगळं आलं त्याच्यात, म्हणजे समज कुठलीही शॉप असू दे, माल आणणं वगैरे सगळं सगळं, तर तेवढं सगळं आपल्याला पण व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही. त्यासाठी माणूस फ्री पाहिजे रे, जॉब करणारा नाही पाहिजे. आणि मी आता माझी सध्या जॉब नाही सोडू शकत, कारण ना तो बिझनेस सेटल व्हायला फार वेळ गेला आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये जर मला कुठलंच काही इन्कम नसेल तर मग माझं खूप अवघड होऊन जाईल, बरोबर की नाही. त्यामुळे मी लगेच म्हणजे बिझनेस टाकलाय, आज टाकलाय आणि पुढच्या महिन्यात सेटल होईल अशा तर अपेक्षा करू शकत नाही, <coughs> बरोबर की नाही. त्यामुळे बिझनेस टाकायला माणूस फ्री माणूस पाहिजे, वेळ पाहिजे. आणि मी तर जॉब करते आणि मी जॉब माझी सोडू शकत नाही. एवढ्या वर्षाची जॉब आहे माझी आणि मला चांगल्या पद्धतीनं पेमेंट येतं की मी नाही तो विचार करू शकत. म्हणून मला असं वाटतं की यार चला ठीक आहे बघूया. तर तू छान पद्धतीनं सुचवलं मला शॉपचं, तर ती मी दोन वर्षापासून माझ्या डोक्यात होतं की छान कुठली तरी शॉप टाकायची, परंतु मला नाही का दोन्ही मुलांनी सपोर्ट नाही केला. मी फक्त त्यांना दिवसभर म्हणजे पाचपर्यंतच शॉप सांभाळा असं म्हणायचे, परंतु त्यांनी त्याच्यातही मदत नाही केली. आणि मी एखादा मुलगा पण ठेवला असता दुसरा त्यांना मदतीला, परंतु हेच तयार नव्हते तर मी काही करू शकले नाही. आणि आता तर शक्यच नाही, कारण तो आता शिकतोय प्लस आणि परत नंतर दुपारच्या नंतर जॉबला जातोय पार्ट टाईम, तर ते शक्यच नाही, बरोबर की नाही. आणि एक वेळा मुलीने तर मला सपोर्ट केला असता, तुला सांगते, खूप आग्रह केला असता तर, परंतु मुलगा करत नाही, कारण त्याला ना म्हणजे बिझनेस हा प्रकार आवडत नाहीये. आणि त्याला म्हणजे एक विचार कर, बरेच मुलं तरसतात आई वडील बिझनेस टाकून देत नाहीत म्हणून. मी इथं माझ्या स्वतःचं भांडवल जेवढं होतं ना तेवढं मला असं वाटायचं की यार मी ह्याला सेटल करावं आणि दोघं मिळून सांभाळावं, मी संध्याकाळी सांभाळन, हा दिवसभर सांभाळन, म्हणून मी खूप प्रयत्न केला अरे की नाही का दहा पंधरा लाख लावायचे आणि ह्याला बिझनेस सेटल करून द्यायचा, परंतु ह्यानं तिथंही नाही केलं. आणि तो एका मतावरती ठाम नसतो, तुला ते पण सांगते प्राचीताई, तू पण ऐक, एका मतावरती ठाम नसतो तो. त्याचा मग कसं आहे माहिती आहे का, आज ही आवड आहे तर उद्या लगेच दुसरी आवड असते, लगेच तिसरी आवड, म्हणजे चेंज होत जातं ग. तो एका मतावरती ठाम नाहीये की त्याला काय करायचंय ते आम्ही घरातले लोक बघतोय ना, आम्हाला माहिती आहे ना, त्यामुळं खूप म्हणजे डोक्याबाहेरचा विषय आहे माझ्या मुलाचा. म्हणजे तुला सांगू का, आता त्याला कुणाला तरी असं बघितलंय आणि त्याच्यामध्ये त्यानं हे केलंय तर मग आपण पण, पण असं नसतं, सगळेच लोक त्या क्षेत्रात सक्सेस होतील असं सांगता येत नसतं. प्रत्येकाने एक म्हणजे नाही का एकाच आपल्या मुद्द्यावरती तयार असावं, एकाच ह्याच्यावरती विचार करावा आणि त्याच्यावरती मेहनत करायला पाहिजे, तर माणूस सक्सेस होतो. नाहीतर तू सांग, आज दुसऱ्याला बघितलं, अरे त्याचं त्याच्यात चांगलं झालं म्हणजे आपलं पण त्याच्यात चांगलं होतं, असं नसतं. आणि माझ्या मुलाचं असंच आहे की तो असा म्हणजे नाही का आज महिना, मी म्हणते तुला मी त्याच्यासाठी काही काही नाही केलं. आता तुला सांग <laughs> सांगायचं म्हटलं ना तर तो क्रिकेट, तुला सांगते क्रिकेटची स्किट किती महाग असते, ते स्किट आणलेली, त्याची फीस भरलेली, तुला सांगते खूप तर खूप तीन ते चार महिने केलं बघ त्यांनी, क्रिकेटला गेला क्लासेस करायला. नंतर गराणे सुरू झाले, तो सर मला लक्षच देत नाही, दुसऱ्याच मुलांना लक्ष देतो, असं करतो तसं करतो वगैरे वगैरे वगैरे. फीस बुडवली, स्किट पडून राहिली, दुसऱ्या मुलाला ते स्किट अशीच दिली. ओके, ती झालं. नंतर मग बॅडमिंटन लावायचे, बॅडमिंटन लावलं, फीस भरली, त्याची पण स्किट वगैरे सगळं आणलं, हे केलं.
तिथेही तुला सांगते खूप झालं, दोन महिने गेला, दोन महिन्याच्या नंतर परत घरी बसला. ओके. त्याच्यानंतर बघ त्याचं आर्किटेक्चरचं डोक्यात घुसलं, मला ते करायचं, त्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं, हे करायचं, असं तसं चाललं. मग मी आता हे मला दोन तीन पहिले अनुभव आलेले होते की ह्यानं माझ्यासोबत काय केलेलं होतं. तर मग मी त्याला नंतर म्हणजे बोलले की हे बघ, तुझं ना एक कुठलंही मत नाहीये आणि तुझं कुठलंही मन स्थिर नाहीये आणि तू एकाच ह्याच्यावरती तुला काय करायचंय हे तू ठरवत नाहीये पक्क, तोपर्यंत तू काही मला सांगू नको. बरं झालं मी ते ते ऐकलं नाही त्याचं. कॉलेजला गेला, त्याची फीस वगैरे विचारून आला, सगळं झालं होतं. आणि मी तशी म्हटल्यामुळं ठीक आहे जाऊ दे, तू काहीच करू देत नाही असं म्हटला. मग मी त्याला ते आठवण करून दिले की मी कुठं कुठं फीस भरलेल्या आहेत आणि तू काय काय केले बरं. मग नंतर तो शांत बसला. तुला सांगते बरं झालं मी तिथं त्याचं ॲडमिशन घेतलं नाही इमोशनल होऊन. त्याच्यानंतर त्याचा विचार काय बदलला माहिती आहे का, नाही आता मला बिल्डर साईटलाच काम करायचंय आणि मला सेंटरिंगचं हे करायचंय. तर मला मला सेंटरिंगचं म्हणजे पूर्ण सेटअप पाहिजे आणि मी सेंटरिंगचं काम करणार गुत्तेदारी म्हणून. हो. आणि मला बोलतो की किती प पैसे लावशील मम्मी, मी ते काम करेन. मी हात जोडले त्याला, तू काही करू शकत नाही आणि तू काही करणार नाही. बरं आता तुम्ही म्हणसाल की सपोर्ट करायचा असतो किंवा हिंमत द्यायची असते, प्रोत्साहन द्यायचं असतं, बरोबर आहे. पण मी सगळं करून माझ्या लॉसमध्ये गेले, पैसे घालवलेले आहेत माझ्या मुलांनी. म्हणून मी थोडंसं त्याला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत नाही, कारण तो कधीही कुठले एकच एक मार्ग निवडत नाही. त्याचे रोज वेगळे वेगळे मार्ग, वेगळे वेगळे चॉईस, वेगळे वेगळं सगळं असतं. मला तर असं वाटतं की ते लाईफमध्ये सुद्धा त्याच्या बापासारखाच होतो का काय असं वाटायला लागलंय, की म्हणजे एक एकच एकावरतीच प्रेम करेल का नाही हे मला म्हणजे शंका वाटते. आणि तो एकासोबतच राहील का नाही हे सुद्धा मला शंका वाटते. तू म्हणशील, तुम्ही म्हणसाल की तुमचाच मुलगा आहे आणि तुम्ही मुलाबद्दल असं बोलताय. हो, लक्षणं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात ना, तसाच काही प्रकार माझ्यासोबत आहे. माझा मुलगा काय करू शकतो, काय करतो, तो कुठल्या पद्धतीनं वागतो, मला हे चांगल्या पद्धतीनं माहिती, म्हणून मी बोलते. आणि मी अशीच आहे, मला जे येतं तोंडात ते बोलते, मला जे बघत असते ते बोलते. मग ते आपलं आणि परकं मी हे बघत नाही. जे खरं आहे ते खरं बोलायची सवयी आहे आणि मी अशीच आहे बाबा. म्हणजे आपलं आहे म्हणून झाकून ठेवायचं, दुसऱ्याचं आहे म्हणून उघडत बसायचं, असला प्रकार आपल्याजवळ नाहीये. कारण मला नाही वाटत. आणि मी त्याच्या तोंडावरती पण किती वेळा त्याला बोलते, तुझी ही अशी सवय आहे ना की आज हे उद्या ते, तर त्याच्यामुळं मला तर आश्चर्य वाटतं की तू एका गर्लफ्रेंडसोबत राहशील, एका बायकोसोबत राहशील ह्याची सुद्धा मला आशा नाहीये आणि ख- खरंच नाहीये. तर म्हणून मी ना त्याला म्हणजे नाही का असं जे करायचंय ते त्याला एकच सांगितले, आता इथून पुढं तुला जे बी काय करायचंय ना ते स्वतःच्या ह्याच्यावरती कर. मग आता का करत नाहीये तू सांग. कारण आईच्या जीवावरती आईचे पैसे घेऊन बुडवायला छान वाटतं, पण तेच पैसे जर स्वतः कमवून स्वतःची फीस भरायची म्हटल्यानंतर तेव्हा कळतं ना, बरोबर की नाही, किती लॉसमध्ये नाही गेले पाहिजे. तुला सांगते मी एम एस सी I टीचे सुद्धा पैसे भरले, बहुतेक त्यावेळेला सात हजार फीस होती एम एस सी I टीची, आणि मी तीन हजार फीस भरली आणि दुसऱ्या टर्ममध्ये मला बाकीची फीस भरायची होती. तर तुला सांगते क्लास यानं खूप तर खूप दीड ते काहीतरी केलं, दीड महिना केलं बहुतेक, तीन महिन्याचा कोर्स तो दीड महिना गेला आणि परत गेलाच नाही, परीक्षा दिलीच नाही, पुढची फीस भरलीच नाही. आज त्याच्याकडं सर्टिफिकेट नाहीये. ते झालं. नंतर आत्ता तुला सांगते कालच हा जॉईन झालाय तर तिथं सरांनी त्याला विचारलं की तू M S C I T Tally वगैरे असं काही केलंय का, कारण लॅपटॉपवरती कम्प्युटरवरती काम आहे. आणि आता म्हणतो की मम्मी मला M S C I T आणि टॅली कंप्लीट करायचे. तू सांग, म्हणजे तहान लागली की आड खांदायचा अशी सवय आहे माझ्या मुलाला. आपण जेव्हा सांगतो त्याला वेळ होता, घरी होता तो, फिरायचा टुक्करसारखा, वेळ होता तेव्हा तो गेला नाही आणि मी तेव्हा पैसे पण भरू शकले असते, तो गेला नाही. मी आज बी काही बी करून पैसे फीस भरल, परंतु तूच सांग, मला पूर्ण गॅरंटी आहे की माझा मुलगा तो कंप्लीट करणारच नाहीये, तर मग मी माझी फीस कशाला वाया घालू. माझ्या मुलांनी तुला खरं सांगू का, तुम्हाला खरं सांगू का, माझ्या मुलांनी संधीचं सोनं नाही केलं, नुसता माझा पैशासारखा म्हणजे पाण्यासारखा पैसा वाया घालवला माझ्या मुलांनी, दोघांनीही केले हा, दोघांनी. म्हणजे संधी होती, ह्यांच्याकडे वेळ होता शिकण्यासाठी, घरी बसून असायचे, ह्यांच्याकडे वेळ होता, माझ्याकडे पैसा होता फीस भरायला. मी ह्यांना त्यावेळेला म्हणायचे तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं तुम्ही करा, मी सगळं सपोर्ट करायला तयार आहे, तुमच्याकडे वेळ आहे. पण त्यांनी केलं नाही आणि आज त्यांच्याकडे वेळ नाहीये आणि त्यांना आता वाटते की मला हे करायचंय, मला ते करायचंय, आणि स्वतःच्या तोंडाने कबूल करतात खरंच की मी म्हणजे चुकलोय आम्ही. की मी काल सुद्धा बोलले माझ्या मुलाला की तू संधीचं सोनं केलं नाही म्हटलं, तू शिक्षणाला महत्त्व देत नाही, अजून पण देत नाहीये, वेळ निघून गेलेली नाहीये. मी अकरावी बारावी त्याची अक्षरशः मी अकरावी बारावी सुद्धा त्याची त्या कशी करायला लावली, किती महागे लागले, मला किती प्रयत्न करावे लागले, मला किती फीससाठी इकडं तिकडं हे करावं लागलं, खूप परेशान झाले.
म्हणजे एकाच टायमिंगला मी दोन्ही करून घेतले माझ्या मुलाचं, म्हणजे अकरावी बारावीचं ॲडमिशन आणि पल प्लस डिप्लोमा इंजिनिअरिंगचा, हे दोन्ही प्रकार मी एकाच टायमिंगला केलेले आहेत. आणि मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की मी कशा पद्धतीने त्याचं ॲडमिशन घेतलं होतं अकरावी बारावीला, की आता हे झाल्याच्या नंतर त्यानं ठरवलं होतं. मी आधी त्याला म्हटलं होतं अकरावी बारावी कर आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं डिप्लोमाला. पण त्यानं काय केलं माहिती आहे का, आधी डायरेक्ट डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं आणि तिकडं ॲडमिशन घेऊन एक वर्ष झाल्याच्या नंतर डायरेक्टली परत म्हणायला लागला की मला कॉलेज पण करायचं. मग आता तिकडचे चार वर्ष झाल्याच्या नंतर परत हा परत इकडे दोन वर्ष अकरावी बारावी करणार, म्हणून मग मी काय केलं की एक ऑप्शन काढलं. म्हणजे जी संस्था आहे ती अशी संस्था होती की त्यांच्याकडे जास्त कागदपत्रांची न गरज पडता ते अकरावी बारावीचं ॲडमिशन घेऊन द्यायचे त्यांच्याकडे. आणि मी ते माझ्या म्हणजे नाही का असं बरेच तिथं माझ्या ओळखीचे होते लोक, मी तिथं विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं मला की असं करू शकता तुम्ही, म्हणून मी त्याचं ॲडमिशन घेतलं, फीस वगैरे भरलं, सगळं केलं आणि मी त्याची अकरावी बारावी सुद्धा करून घेतली. आणि फक्त आणि फक्त मला सगळ्या गोष्टी जाऊन कराव्या लागल्या. पण हा मुलगा असून काही उपयोग नाहीये. अगं परीक्षा आली आहे, सगळ्यांचे हॉल तिकीट आले, तर ह्याचं हॉल तिकीट नाही आलं तरी सुद्धा हा शांत बसला होता. एका दिवसामध्ये मी जाऊन ते हॉल तिकीट कसं मिळवलं हे माझे मला माहिती आहे, कारण मी फीस भरलेली होती आणि परत ही वर्ष वाया जायला नको म्हणून त्या लोकांना मी एवढं परेशान तंग केलं की त्या लोकांनी ॲक्च्युली म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, अर्जंट नंबर मागवून घेतला. त्याचं हॉल तिकीट तर पहिल्या पेपरला आलंच नव्हतं, इमर्जन्सी नंबर मागवून घेतला त्यांनी त्याचा, आणि मग तो दुसऱ्या दिवशी पेपरला बसला, नाही तर माझ्या मुलाचं ती वर्ष वाया गेलं असतं. असा तर इतका तर शहाणा आहे हा, काय सांगायचे माझे, नाही तर हे वर्षाची फीस इथं वाया घालवली असती आणि शेवट माझं मेहनत सगळी पाण्यात घालवली असती. कारण मी ना माझा जॉब बघत बघत मी तिथे जाऊन सगळे कागदपत्र जमा करायचे, फॉर्म भर, इकडं जा तिकडं जा, तिकडं फीस भर, बँकेत फीस भर, असं खूप सारे कुटाणे मी केलेले होते. आणि मला ते वाया जाऊ नये असं वाटायचं, म्हणून मी एक दिवस सुट्टी काढून अख्ख्या दिवस त्यांच्या ऑफिसमध्ये गोंधळ घातला होता की तुमचं काम नाहीये का, की कसं काय त्याचं हॉल तिकीट आलेलं नाहीये, उद्या पेपर आहे तर आज पण नाहीये, तर मग माझा मुलाचं वर्ष वाया जाते. म्हणून गोंधळ घातल्याच्या नंतर त्या लोकांनी परत एमर्जन्सी नंबर मागवून घेतला आणि त्याला पेपरला बसू दिलं दुसऱ्या दिवशी, आणि दुसऱ्या पेपरला मग त्याचं हॉल तिकीट आलं. एवढं सगळं मला हे करावं लागतं. एवढे शहाणे नाही माझे मुलं, माझे मुलं नुसतं माझा पैसा वाया घालवतात.
बऱ्याच मुलांना पैशामुळे शिक्षण भेटत नाही आणि माझ्या मुलांनी पैसे घालवून शिक्षण केलेलं नाही आहे आणि पैसे घालवून बऱ्याच गोष्टी केलेल्या नाही आहे. आणि हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल ना की त्याने क्रिकेटचे पैसे बुडवले का नाही, एम एस सी आय टीचे पैसे बुडवले का नाही, ते बॅडमिंटनचे पैसे बुडवले का नाही, तर मी तुम्हाला त्याला समोरच विचारून हे करेन, त्यावेळेला तुम्हाला समजेल की त्यानं खरंच घातले का नाही. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.